गुरुवारची पूजाची मांडणी झालेली आताच जस्ट. नितीन.
नमस्कार, मी नितीन मोहिते. प्रवीणा.
हो, नमस्कार, मी Praveena, Praveena Nitin Mohite. Welcome to Praveena Nitin vibes.
Welcome to Pravina Nitin vibes.
नमस्कार, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज दत्तजयंती आहे. दत्तजयंतीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार पण आहे. घर स्वच्छ आवरून घेतलेले आहे मी आणि आता आपल्या आजच्या गुरुवारच्या पूजेची मांडणी करतोय. तर हे केळी स्टँड आहेत जे मी आत्ता बाहेर काढलेले आहेत. सत्यनारायण पूजेसाठी आपण हे केळी स्टँड वापरू शकतो. आणि मी लास्टच्या व्हिडिओमध्ये पण एक शॉर्ट व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये सांगितलं होतं की हे आपण आपल्या घरी जे असे पूजा असते गुरुवारची, शुक्रवारची किंवा सत्यनारायण पूजा, त्यासाठी जे केळीचे खांब आपण चौरंगाच्या पायाला बांधतो किंवा मग गुरुवार आणि शुक्रवारच्या पूजेमध्ये जे काय आपण झाडांचे फांटे शुभ म्हणून जे चौरंगाच्या पायाला बांधतो ते बांधण्यापेक्षा या स्टँडमध्ये ठेवल्या इझी ठेवता येतात आणि ते दिसायलाही छान दिसतं. तर तेच मी आता केळीचे स्टँड मांडून घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये आपण हे झाडांचे फांटे जे की आपण विकत आणलेले आहेत ते आता शुभ म्हणून आपण आता इथे केळीच्या स्टँडमध्ये ठेवत आहोत. आणि आता काय काय पूजा, कशी कशी पूजा मांडणी होते ते पाहूया. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. कलश मांडून घेतलेला आहे, नागवेलीची पाने पण त्यावरती ॲड केलेली आहेत आणि आता देवीची प्रतिमा समोर ठेवून एक छान अशी रांगोळी पण काढून घेऊया.
आता आपण इथे पंचामृत बनवतो आहे. तर पंचामृत बनवण्यासाठी आपल्याला काय काय लागतं, तर दूध लागतं, दही, साखर, तूप आणि मध. तर ह्या 5 पदार्थांचं पंचामृत बनत असतं. तर पंचामृत बनवण्यासाठी एक छान ट्रिक आहे, जी म्हणजे की किती प्रमाण घ्यायचं, कोणत्या गोष्टीचं किती प्रमाण असायला पाहिजे. तर आपल्याला आता एक रेशो बनवायचा आहे. तर 16 8 4 2 1 असा हा रेशो असतो. तर 16 चमचे आपल्याकडे जो चमचा अव्हेलेबल आहे, जो स्पून अव्हेलेबल आहे, त्या स्पूनने 16 स्पून दूध घ्यायचं आहे. त्यानंतर 8 चमचे दही घ्यायचं आहे. त्यानंतर 4 चमचे साखर घ्यायची आहे. त्यानंतर 2 चमचे तूप ॲड करायचं आहे आणि त्यानंतर आपण 1 चमचा मध ॲड करणार आहेत. हे असं 16 8 4 2 1 असं मेजरमेंट जेव्हा आपण पंचामृत अशा मेजरमेंटने जेव्हा आपण पंचामृत बनवतो तेव्हा ते एकदम परफेक्ट बनतं. आणि हीच मेथड आहे पंचामृत, परफेक्ट पंचामृत बनवण्याची. तर तेच आता आपण बनवतो आहे. आणि इथून पुढे कधीही कोणत्याही पूजेसाठी जर आपल्याला पंचामृत बनवायचं असेल तर तुम्ही हा रेशो वापरू शकता, 16 8 4 2 1. 16 चमचे मिल्क, 8 चमचे दही, 4 चमचे साखर, 2 चमचे तूप आणि 1 चमचा मध. आणि ते छान मिक्स करायचे आणि आपलं पंचामृत तयार आहे. गुरुवारच्या पूजेची मांडणी झालेली आत्ताच. मयंक, नितीन आणि मी आता केंद्रामध्ये आलेलो आहे. सप्ताह बसलेला आहे, तर दर्शन पण होईल. आणि आज दत्तजयंती आहे, तर त्यानिमित्तानं छान मंदिरात येणं झालं. चला,
काय करायले? हो, श्री दत्त जयंती सप्ताह. CH ला पण आई नंतर जर CH आला का त्याला श म्हणते, नाही तर स म्हणते.
चप्पल सोडा.
आपण तिकडे बाहेरमध्ये.
पण लोकांनी खायला नाही.
श्री स्वामी समर्थ.
बाबू पालक का पालक?
दर्शन झालंय आणि आता आम्ही घरी निघालोय. देवीची आरती झाली, देवीला नैवेद्य दाखवून सर्वांनी पक्वान्न जेवण केलं. मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार, लक्ष्मी व्रताचा शेवटचा दिवस, मंगल मुहूर्ताचा दिवस. आणि परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत
Bye bye.
Bye bye.